चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत congress प्रवक्ते अतुल लोंढेजी जोडलेले आहेत. अतुलजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर महत्त्वाचा मुद्दा आहे, यावेळी मतचोरीचा आक्षेपानंतर आता राहुल गांधी यांच्या जीवाला धोका आहे असा दावा वकिलांनी केलाय. काय आपली पहिली प्रतिक्रिया यावरती?
बिलकुल, ज्यांच्या घरामध्ये दोन लोकांच्या हत्या झालेल्या आहे आणि त्यांना अशा पद्धतीनं एक षडयंत्र करून SPG cover त्यांचं काढून टाकलेलं आहे, त्यांची सिक्युरिटी कमी करण्यात आलेली आहे. सातत्यानं आम्हा लोकांना असं वाटत असतं की राहुलजींच्या जवळ इतक्या इझिली ऍक्सेस आहे लोकांना, ते जेव्हा लोकांमध्ये येतात, चालतात, जातात, ते इतका इझी ऍक्सेस आहे की भीती वाटते की कोण काय करेल, ही भीती आमच्या मनात कायम असते. आणि त्यामुळे तो मुद्दा आज तिथे आला आहे, तर काही ना काही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की गेली असेल, कुठून ना कुठून काही ना काही धोका निर्माण नक्की आहेच त्यांना धोका, तो धोका पुढे आला असेल. आणि ज्या पद्धतीनं आज ते मुद्दे मांडतात आहे, ज्या पद्धतीनं जनतेचे प्रश्न ते मांडत आहेत निर्भीडपणे, त्यामुळे त्यांच्यावर काही ना काही प्रसंग आला असेल आणि त्याच्यामुळे वकिलांनी तो जो आहे तो कोर्टात मांडला योग्य ठिकाणी. तसे ते घाबरत कोणाच्या बापाला नाही, पण शेवटी एक नेते आहे देशाचे आणि त्यांच्या घरामध्ये दोन अशा हत्या झालेल्या आहेत.
नक्कीच अतुलजी, मुद्दा लक्षात आला. खूप खूप धन्यवाद Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल. राहुल गांधींच्या जीवाला धोका आहे असा दावा वकिलांनी केलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल आपल्यासोबत जोडले. ज्ञानेश्वर, महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. खरं तर वकिलांनी हा दावा केला आहे की राहुल गांधी यांच्या जीवाला धोका आहे, निवेदनातून ही चिंता व्यक्त करण्यात आली आहे. काय सविस्तर माहिती याबाबतची?
आज कोर्टामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर अपमान प्रकरणाच्या संदर्भानं जेव्हा सुनावणी झाली तेव्हा राहुल गांधींच्या वकिलांनी कोर्टात एक मोठा दावा केला, ज्यात राहुल गांधींच्या जीविताला धोका असल्याचं वकिलांनी म्हटलेलं आहे. काही खासदारांकडून यापूर्वी तशा पद्धतीची राहुल गांधींना धमकी देण्यात आल्याचं त्यांनी कोर्टात म्हणणं मांडलं. सध्याची दिल्लीतली परिस्थिती पाहता राहुल गांधींच्या जीविताला धोका असल्याचं कोर्टासमोर मांडल्यानंतर वेगवेगळ्या राजकीय प्रक्रिया येताना आपण बघतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मिलिंद पवार यांचे जे वकील आहेत, मिलिंद पवार हे जे राहुल गांधींचे वकील आहेत, त्यांनी हा दावा करत असताना पुढची जी सुनावणी आहे ती 10 सप्टेंबरला होणार असल्याचं देखील जी माहिती आहे ती समोर येते. या सगळ्या संबंधानं जेव्हा आज कोर्टात युक्तिवाद पार पडला, सुनावणी पार पडली, तेव्हा हा वकिलांनी केलेला जो दावा आहे, अर्थात राहुल गांधींचे जे वकील आहेत मिलिंद पवार यांनी हा जो केलेला दावा आहे त्यानंतर मोठी खळबळ जी आहे ती निर्माण झाल्याचं आपण बघतोय.
अगदी ज्ञानेश्वर, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. राहुल गांधी यांच्या जीवाला धोका असल्याचा दावा वकिलांनी केलाय. खरं तर मागच्या काही दिवसांपासून जो मुद्दा वारंवार उपस्थित करण्यात येतोय निवडणूक आयोगाच्या कारभारावरती, आणि त्यानंतर आता हा मुद्दा समोर येतोय.